सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील दहिवली गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ट्रॅक्टर घेण्यासाठी माहेरहून 7 लाख रुपये आणण्याची मागणी करत पत्नीला चाबकाने मारहाण करून छळल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या जाचाला कंटाळून एका 25 वर्षीय महिलेने राहत्या घरात जीवन संपवल्याचं समोर येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही धक्कादायक घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील दहिवली गावातील. काजल नारायण मिस्किन वय 25 असे मृताचे नाव आहे. गुरुवारी सकाळी 7च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. काजलला सासरी सातत्याने छळण्यात येत होते. तिला उपाशी ठेवणे, कोणाशीही बोलण्यास मनाई करणे आणि माहेरहून 7 लाख रुपये आणण्यासाठी चाबकाने मारहाण करणे असे गंभीर आरोप तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी केले आहेत. या जाचाला कंटाळून काजलने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या प्रकरणी काजलचा पती नारायण विलास मिस्किन, सासरे विलास रामचंद्र मिस्किन आणि सासू शोभा विलास मिस्किन यांच्यावर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
मग आम्ही एक दोनदा तिला विचारायचा प्रयत्न केला, पण तिच्या मागं सासू आणि नवरा सारखीच होती, त्याने काय आम्हाला बोलू दिलं नाही. मग दुसऱ्यांदा हिनं गेली, परत दुसरी बहीण तिला घेऊन पलीकडल्या खोलीत गेली. पलीकडल्या खोलीत गेल्यावर तिनं तिला सांगितलं की दिदे मला फास दिलता त्याने आणि मला फक्त भाकरी खायची, तिच्यावर भाजी देत नाही ती खायला. तेवढं ऐकलं की सासू पाठीमागं लगेच पळतच आली.